सावंगीच्या नर्सिंग महाविद्यालयाद्वारे परिचारिका सप्ताह साजरा. आंतरराष्ट्रीय परिचारिका दिन, गुणवंतांचा गौरव. दत्ता मेघे उच्च शिक्षण व संशोधन संस्था, अभिमत विद्यापीठ संचालित सावंगी मेघे येथील नर्सिंग महाविद्यालय आणि आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने परिचारिका सप्ताह साजरा करण्यात आला. या सप्ताहाच्या समारोहात विविध स्पर्धा आणि उपक्रमात सहभागी विद्यार्थी, शिक्षक आणि परिचारिकांना अतिथींच्या हस्ते गौरवण्यात आले. आद्य परिचारिका फ्लॉरेन्स नाईटिंगेल यांचा जन्मदिवस आंतरराष्ट्रीय परिचारिका दिन म्हणून जगभर साजरा केला जातो. या निमित्ताने सावंगी येथील श्रीमती राधिकाबाई मेघे स्मृती परिचारिका महाविद्यालय, शालिनीताई मेघे college of BSc nursing, Shrimati Radhikabai Meghe memorial school of नर्सिंगच्या प्राचार्य इंदू अलवाडकर, शालिनीताई मेघे college of GNM nursing, Florence Nightingale training college of nursing येथील विद्यार्थ्यांसाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यात प्रामुख्यानं परिचर्या व शुश्रूषा विषयावरील प्रश्नमंजुषा, उत्स्फूर्त भाषण, चित्रफीत निर्मिती, रांगोळी स्पर्धा, क्रीडा स्पर्धा, नृत्य स्पर्धा, नाटिका, काव्यवाचन, पाककला, कचऱ्यातून कला, केशभूषा, वेशभूषा आदी विविध स्पर्धा घेण्यात आल्या. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांना लॅपटॉप तर ज्ञानवंत शिक्षकांना भेटवस्तू देऊन गौरवण्यात आले. ही माहिती 17 मे रोजी सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास दत्ता मेघे उच्च शिक्षण व संशोधन संस्था, अभिमत विद्यापीठ, सावंगी मेघे यांनी दिली आहे.